लावला आहे खोंडानं दोन दाती आहे. कुठल्या बैलाचा? मडसनाळ कामेची पैदास आहे. दोन दाती बघू शकताय. कुठलं? नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बैल बाजारात. तर बघू शकताय बाजार किती भरलाय. तर मित्रांनो, आपण प्रत्येक रविवारी सांगोला बैल बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या शेतीकामाची बैल असतील, खिल्लार खोंड असतील, शर्यतीची वस्त्र असतील, अशांच्या किमती आपल्या चॅनलवरती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतात. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे बैल असतील, खोंड असतील, अशांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा. म्हणजे त्या प्रकारचे बैल खोंड आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. तर आज आपण सांगोला बाजारातील शेतीकामाची बैल असतील, लहान खोंड असतील, शर्यतीची वासरं असतील, अशांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवर व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. किती महिन्याचा आहे दादा खोंड? किती महिन्याचा आहे?
पाच सहा महिने.
पाच सहा महिन्याचा आहे. कुठल्या बैलाचा आहे काय माहित आहे काय?
नाही रे.
मेटकऱ्याच्या बैलाचा आहे काय? बरं. कुठली वंशावळी येते? कुठल्या खाणीतले येते? कुठली खाणी येते?
खिलार.
हा, कुठली सिद्धापूर ते कोंडी लाईन कुठली येते?
तसं नाही आम्हाला एवढं समजा.
एवढं काय माहित नाही. बरं, काय किंमत सांगितली याची?
पंचावन्न.
पंचावन्न हजार. मागणी काय होती काय?
तीस पस्तीस करते.
तीस पस्तीसला मागणी होते. काय अपेक्षा आहे मग फायनल?
चाळीस पंचेचाळीस.
चाळीस पंचेचाळीसला द्यायचं. कुठलं गाव दादा? चिंचोली. मोबाईल नंबर सांगा की. सत्त्याण्णव सदुसष्ट बासष्ट पंच्याऐंशी सव्वीस. पंचेचाळीसला द्यायचं मला फायनल. पंचेचाळीस हजाराला फायनल सोडायचा आहे. कसा आहे बैल दाताला? चार दाती. चार सहा दाती आहे काय? बरोबर. कुठ चार दातीच आहे. कुठलं गाव त्यांचं आहे? मग गाव कुठलं मामा? गाव कुठलं? साखरवाडी. चार दाती. कशाला चालू आहे? शेती कामाला आहे कशाला?
गाडी घोड्याला झोपून आणलेला आहे. बरं बरं. मग हे आता कशाला चालू आहे? शेती कामाला चालू आहे? कशाला? शेती कामाला. चार ते मोठ्या मापाचा बैल आहे, शेती कामाला चालू आहे. बघू शकताय माप तोंड. मामा काय सांगितले याचं बैलाचं?
सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये. काय मागणी होती का? कशी मागते ती?
मागच्या काय
पंच्याऐंशी नव्वद पर्यंत मागणी होती. काय म्हणताय फायनल? फायनल काय म्हणताय? फायनल काय होईल म्हणलं? एक लाख दहा हजार. मोबाईल नंबर सांगा की. मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठावन्न त्रेपन्न साठ सत्तर. हे कसं आहे दाताला? हा, कितीला दिला? कितीला दिला ही? पंचावन्न हजाराला बैल विक्री झालेला आहे. शेती कामाचा बैल आहे, बघू शकताय. पंचावन्न हजाराला दिलेला आहे. किती महिन्याचा आहे खोंड? खोंड किती महिन्याचा आहे?
पंधरा महिने.
पंधरा महिन्याचा आहे. कुठलं गाव मामा?
जवळा.
जवळा. कुठल्या बैलाचा आहे?
कोळकर आहे बैला.
कोळकर कोळेकर सरच्या कुठल्या बैलाचं?
कोळेकर सर हो.
मग ते तीच की त्यांच्या बसल्या कुठल्या बैलाचा आहे?
त्यांच्या पैसे त्या कोशा बैला, कोशा मोरखाना बैल.
बर बर बर. अं, काय किती सांगितले याचं?
त्याचं बेचाळीस हजार.
बेचाळीस हजार. काय मागणी होती का?
मागते तीस पस्तीस पस्तीस.
तीस पस्तीसला मागते ती. कसा द्यायचा मग फायनल? चाळीसला. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की.
हा,
मोबाईल नंबर सांगा की.
एकोणनव्वद
एकोणनव्वद पंच्याहत्तर अकरा एकोणसत्तर त्र्याण्णव.
पंच्याहत्तर अकरा एकोणसत्तर.
फोन बघू शकताय. कसा आहे मामा दाताला बैल?
दुसरा आहे.
दुसरा. पण पलीकडला ते आदत आहे काय? ते आदत आहे काय?
हा,
ही दोन दात तीन ते आदत.
हे बी आज आहे. ठीक आहे, साठ.
ह्याचं साठ हजार सांगितले ते. हे मधल्याच किती सांगितलं?
म्हणजे नव्वद.
मधल्याच नव्वद. कशाला चालू आहे ती? शेती कामाला.
हा,
आणि पलीकडच्याच
त्याचं साठ.
त्याचं बी साठ.
कुठे
त्याचं बी साठ हजार सांगितले तर बघू शकताय. शेती कामाची येते तिन्ही पण. ह्यानं दात लावला नाही अजून, शिकवलेला ह्याला. ही दोन दाते.
साठ देत नाही सामान, पण तुला बैल पकडायला.
कवा बैल आहे मोठा होणारा.
कसा आहे बाया दाताला?
हा चौसा.
चौसा. शेती कामाचा आहे का?
हा शेती काम जोडा.
जोड आहे काय? आणि ही कसं आहे?
सायदा.
सायदाती. ही सायदाती आणि ही चौसा आहे. कुठलं गाव?
जवळ.
जवळा. किती दिवस चालवली तुम्ही?
काल चालूच होते, आज आणले.
हा बरोबर. म्हणजे काल दिवसभर चालवली सगळी शेती कामाची. बघू शकताय मोठ्या मापाची आहे ती. काय सांगितली बाया किंमत?
जोडीची जोडी एक पंच्याहत्तर.
हा, जोडीची एक लाख पंच्याहत्तर. फायनल काय होईल?
फायनल गिरायकाने व्यवस्थित मागितलं द्यायला.
कमी जास्त होईल. आणि निस्ती हे जे म्हणलं तर ह्याची किती सांगितली निस्ती?
त्याची सांगितले ऐंशी.
ह्याची ऐंशी. ह्याचं काय होईल फायनल?
याचं एक सत्तर भरायला.
सत्तर हजाराला फायनल होईल याचं. बरोबर. मोबाईल नंबर सांगाय.
नव्वद शहाण्णव चौऱ्याऐंशी एकतीस सत्याहत्तर.
नव्वद शहाण्णव चौऱ्याऐंशी एकतीस सत्याहत्तर.
सत्याहत्तर.
ठीक आहे. दात लावला आहे खोंडानं? दोन दाती आहे.
हा दोन
कुठल्या बैलाचा?
हे तुम्हाला काम आहे.
मडसना कामेची पैदास आहे. दोन दाती बघू शकताय. कुठलं गाव मामा? गाव नंदेश्वर. दोन दाती. काय गाया भरवाय चालू केलंय का?
नाही नाही आता दाखवा.
आणि नाही, आत्ता दात लावलाय. बरं, काय सांगितलं याचं?
अडीच लाख सांग.
अडीच लाख. काय अपेक्षा आहे फायनल?
अपेक्षा द्यायची काय तर एक पंच्याहत्तरच्या आसपास.
एक लाख पंच्याहत्तर आस एक लाख पंच्याहत्तर हजाराच्या आसपास द्यायचा आहे.
कंटाळा राहू दे ना, शरीर राहू दे ना तो. अरे पण बांधायचं.
मामा मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव नव्वद चौऱ्याहत्तर डबल झिरो तेरा.
अठ्ठ्याण्णव नव्वद चौऱ्याहत्तर डबल झिरो तेरा. गाव नंदेश्वर. काय नाव?
महादेव करून.
महादेव गरंडे.
दुसरा एक मोठा बैल होतो त्याची. ही आदत आहे.
आदत आहे. हे कुठल्या बैलाचा आहे? हे कुठल्या बैलाचा आहे?
ही सीतापूर
सिद्धापूर लाईन. कुठल्या बैलाचा आहे?
सीतापूर खाली जाईल.
सिद्धापूर खानीचा आहे मित्रांनो. ही दाताला आदत आहे. ह्याचं काय सांगितलं?
याचं दोन तास सांगितलं.
दोन दहा. ह्याचं काय होईल फायनल?
फायनल दीड बघ.
दीड लाख. बरोबर. हे हे कुठल्या?
त्याचं सव्वा लाख सांगितलं दोन ते.
सव्वा लाख. दोन दाती. ही कुठल्या खाणीचं आहे? हे कुठल्या खाणीचं आहे?
हे घेतलं ते ह्याच्या बैल जवळच्या
जवळ आहे का? कुठली खाना?
जवळच्या सरापाशी एक पहिला बैल होता मोठं त्या बैलाला.
बरं बरं. ह्याचं काय द्यायचं म्हणला फायनल?
याचा सव्वा लाख सांगतो. याला दे, याला देईल नव्वद रुपये.
नव्वद पर्यंत फायनल. ही शेती कामाची आहे ती काय?
ऐंशी ती कामाची बडवायची असं
सहा सहा दाती चारी पण.
चारी पण बडवायची.
बरोबर. काय
त्या जोडीत दोन दहा सांगितलं, त्या जोडीची एक
ह्या जोडीचं दोन लाख दहा हजार. जोडीचं दोन लाख दहा हजार. बडाव बैल आहे ती, शेती कामाची, मोठ्या मापाची आहे ती. आणि ही पण त्यांनी मोबाईल नंबर दिलेला आहे पहिल्यांदा. अजून एकदा मोबाईल नंबर घेऊ. सगळी दावण त्यांच्याकडचीच आहे. मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
अठ्ठ्याण्णव नव्वद चौऱ्याहत्तर डबल झिरो तेरा.
अठ्ठ्याण्णव नव्वद चौऱ्याहत्तर डबल झिरो तेरा.
दुसरा एक सांगतो.
हां सांगा.
त्र्याण्णव पंचवीस अकरा एक्क्याऐंशी चौदा. दोन्ही व्हॉट्सअप नंबर.
ठीक आहे. किती महिन्याचा आहे? दहा महिन्याचा. कुठलं गाव? जत. दहा महिन्याचा खोंड आहे, बघू शकताय. काय सांगितले याचं? चाळीस. चाळीस हजार रुपये किंमत सांगितली ह्याची. काय होईल फायनल? पस्तीसला द्यायचा. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की. त्र्याहत्तर सत्याऐंशी चौतीस सत्तर चौसष्ट. ठीक आहे. ठीक. शेती कामाचा आहे. दाताला
त्याला कडदात कर.
कडदात. कुठलं गाव?
माळशिरस.
माळशिरस. कडदाती जोड आहे काय? बरोबर. आहे. काय सांगितलं ह्याची किंमत?
नव्वद हजार.
नव्वद हजार. काय मागणी होती त्याला?
पंचावन्न साठ.
पंचावन्न साठ पर्यंत. काय फायनल कसं द्यायचं?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तरला. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव बावीस त्रेसष्ट चौसष्ट छत्तीस.
नव्याण्णव बावीस त्रेसष्ट चौसष्ट छत्तीस. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बाजारातील बैलांच्या खोंडांच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण बैल असतील, खोंड असतील अशांच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या खोंडांच्या बैलांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारचे बैल खोंड आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद. सांगोला बैल बाजार.